गौतमा, होऊ दे लीलापती गौतमा. पुष्पसुमने धावून येते, वृक्षलतेचा लय डोलते.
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 हृदय तयाच्या उत्साहाला, हृदय तयाच्या उत्साहाला, उरली नाही सीमा, उरली नाही सीमा, होऊ दे लीलापती गौतमा, होऊ दे लीलापती गौतमा, होऊ दे लीलापती गौतमा.
प्रभात झाली, वेळ हमारी प्रभात झाली, हसते ही पौर्णिमा, हसते ही पौर्णिमा, होऊ दे लीलापती गौतमा, होऊ दे लीलापती गौतमा, होऊ दे लीलापती गौतमा.
रत्नशील करुणेचा वाहे सुगंध, समता शांतीचा उधळतो रंग.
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 बंधू पांडुरंग चरणाशी रंग, बंधू पांडुरंग चरणाशी रंग, वदतो या प्रणमा, वदतो या प्रणमा, होऊनी शीलपती गौतमा, होऊनी शीलपती गौतमा, होऊनी शीलपती गौतमा.
मीराबाई प्रगट झाली, मीराबाई प्रगट झाली, हसते ही पौर्णिमा, हसते ही पौर्णिमा, होऊनी शीलपती गौतमा, होऊनी शीलपती गौतमा, होऊनी शीलपती गौतमा.
हो सासूबाई तुम्ही, अहो अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा, अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा, अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा,
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा, अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
जीवा पाड सांभाळा, जीवा पाड सांभाळा माझ्या लेकराला, अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा, अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा, अहो सासूबाई तुम्ही जीवा पाड सांभाळा, जीवा पाड सांभाळा माझ्या लेकराला,
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा, अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
संसार या शब्दाचा अर्थ ठसवावा,
संसार या शब्दाचा अर्थ ठसवावा,
संसार या अर्थ ठसवावा.
नारी
जातीचा महिमा तुम्ही पटवावा.
नारी जातीचा महिमा तुम्ही पटवावा. नारी जातीचा महिमा तुम्ही पटवावा.
कर्तव्याचा लावून दिवा, कर्तव्याचा लावून दिवा, गोसारी घराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
दिवा पाड सांभाळा, दिवा पाड सांभाळा माझ्या लेकराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
कधी चुकलं वाकण धरू नका राग.
कधी चुकलं वाकण धरू नका राग. कधी चुकलं वाकण धरू नका राग.
लेकी समान समजा करू नका राग.
लेकी समान आहे करू नका त्याग. लेकी समान आहे करू नका त्याग.
छायेत तुमच्या द्यावा, छायेत तुमच्या द्यावा वीर पाखराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
दिवा पाड सांभाळा, दिवा पाड सांभाळा माझ्या लेकराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
काळजाचा तुकडा तुमचा करते हवाली.
काळजाचा तुकडा तुमचा करते हवाली. काळजाचा तुकडा तुमच्या करते हवाली.
मायेच्या छताखाली करा रखवाली.
मायेच्या छताखाली करा रखवाली. मायेच्या छताखाली करा रखवाली.
आसवांची वाहे गंगा, आसवांची वाहे गंगा, खडकते पियाला.
अहो सासूबाई तुम्ही.
लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
जीवा पाड सांभाळा, जीवा पाड सांभाळा माझ्या लेकराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
आनंदाच्या क्षणी होते उदास हे मन.
आनंदाच्या क्षणी
कारण निजगावची रात्री कालची हळद, आज त्या गावात सामसूम असेल म्हणून. आनंदाच्या क्षणी होते उदास हे मन.
आनंदाच्या क्षणी होते उदास हे मन. आनंदाच्या क्षणी होते उदास हे मन.
पावलात जाईल वारा, तुझे हे अंगण.
पावलात जाईल वारा, तुझे हे अंगण. पावलात जाईल वारा, तुझे हे अंगण.
बंधू पांडुरंग मांडतो, बंधू पांडुरंग मांडतो आपल्या गिराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
जीवा पाड सांभाळा, जीवा पाड सांभाळा माझ्या लेकराला.
अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा. अहो सासूबाई तुम्ही लावून जिव्हाळा.
आपण सगळे सभेतून, प्रत्येक कार्यक्रमातून छत्रपती शाहू महाराज आरक्षणाचे जनक एवढ्याच नावानं ओळखतो. पण हाच शाहू महाराज, लक्ष असू द्या, हेच शाहू महाराज, हेच शाहू महाराज कागळ घराण्यातील जयसिंग बापू घाडगे आणि राधाबाई जयसिंग घाडगे यांच्या उदरी यांचा जन्म झाला. यांचं आडनाव काय होतं? घाडगे. यांच्या उदरी त्यांचा जन्म झाला आणि हेच घाडगे घराण्याचा मुलगा कोल्हापूरच्या राजगादीला दत्तक घेतला गेला आणि दत्तक घेतल्यानंतर राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्याच्या नंतर त्यांचं नाव शाहू महाराज अशा नावानं आपण ओळखतो. आणि हेच शाहू महाराज बहुजनांचे नायक झाले. बहुजनांचे आरक्षणाचे पहिले जनक असतील ते छत्रपती शाहू महाराज. आणि म्हणून छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो. त्यांचं नाव यशवंत जयसिंग घाडगे. दुसरा एक यशवंत आहे.
दुसरा यशवंत आहे सावित्री फुले आणि ज्योतिबा फुले. बांधवानो, या दाम्पत्याला मूल झालं नाही, पण मूल झालं नाही म्हणून वडिलांनी ज्योतिबाला घराबाहेर केलं. घराबाहेर केल्यानंतर याने एक चांगला उपक्रम राबवला. पहिलं शिक्षण स्त्रीला द्यायचं, पहिलं शिक्षण स्त्रीला द्यायचं. आणि जर आज सावित्री नसती तर आज आमच्या या महिला वकील डॉक्टर झाल्या नसत्या. अशा अंधरूढीचं जाळं पहिलं कापलं असेल तर ज्योतिबा आणि सावित्री मातेनं. आणि सावित्री मातेला एक असा प्रसंग आला, एक असा प्रसंग आला, काशी नावाची एक विधवा अबला तिच्याकडे आली, जीव द्यायला निघाली होती. विषयाला महिला मंडळ आहे, फक्त अभ्यास करा. या वेळेला काशीबाई जीव देत होती, त्या जीव देण्यापासून वाचवलं सावित्रीनं आणि तिचं बाळंतपण आपल्या महिलाश्रमात केलं. आणि तिला जो मुलगा झाला तो मुलगा, याला नाव काय द्यायचं म्हणून ज्योतिबा म्हणाले, सावित्री आपल्याला मुलं नाहीत ना, आपण हा मुलगा दत्तक घेऊया आणि त्याचं नाव यशवंत. असे दोन यशवंतांची ही कथा. त्याचप्रमाणे आपण म्हणतो भैयासाहेब आंबेडकर, बाळासाहेब भैयासाहेब आंबेडकरांनी आपल्या समाजासाठी काही काम केलं नाही, पण बांधवांनो, दहिसर ते कुलाबा आणि महू ते चैत्यभूमी अशी भीमज्योत आणली आणि त्या भीमज्योतीमध्ये जे धम्मदान मिळालं ते धम्मदान जमा करून 40 बाय 40ची जागा BMC जवळ घेऊन आज चैत्य स्तूपाचा शिल्पकार बनला तो आमचा भैया साहेब, त्याचंही नाव यशवंत. अशा तीन यशवंताचं हे गीत ऐकवतोय, लक्ष असू द्या.
हॅलो हॅलो, सुनील सुटकू जाधव यांचे पुत्र ढोलकपटू सम्यक सुनील जाधव.
अहो बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नवती तया नऊ संत, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लई गुणवंत, लई गुणवंत, प्रज्ञाशीलवंत, अमर झाले ते नाव यशवंत. लई गुणवंत, प्रज्ञाशीलवंत, अमर झाले ते नाव यशवंत.
बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही हुकले नाही नव्हती तया नाव संत, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत घाडगे कुळातील दीपस्तंभ महान, कोल्हापूरच्या राजगादीचा केला र सन्मान तयान. घाडगे कुळातील दीपस्तंभ महान, कोल्हापूरच्या राजगादीचा केला र सन्मान तयान. आरक्षणाचा देऊन हक्क बनला लोकनायक, आरक्षणाचा देऊन हक्क बनला लोकनायक, शोषितांच्या उत्कर्षाचा फुलविला मळा मस्त, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते नाव. काशीबाई अबलेच्या उदरी जन्म घेऊनी, क्रांती ज्योती सावित्रीचा पुत्र असा होऊनी तो. पुत्र असा होऊनी तो, पुत्र असा होऊनी. एक आई अन एक माई असं जडलं नात, एक आई अन एक माई असं जडलं नात, प्लेग साथीच्या आजारात दिली तयाने साथ, त्या त्यागान अज्ञानाचा झाला जगती अंत. लय गुणवंत प्रज्ञाशीलवंत अमर झाले ते.
बहुजनांच्या सुखासाठी ज्याने वाहिले चित्त, थकले नाही, उकले नाही, नव्हती तया नवसंत. त्या त्यागाने अज्ञानाचा झाला जगती अंत. लई गुणवंत, प्रज्ञाशीलवंत, सूर्यपुत्र ठरला बाळ भैया साहेब, सूर्यपुत्र ठरला बाळ भैया साहेब, भीमज्योतीच्या प्रकाशात झाले सारे गायब, ते झाले सारे गायब, ते चैत्यस्तूपाचा शिल्पकार होता धैर्यवंत, बंधू पांडुरंग तयाला जोडीत दंडवत, त्या त्यागानं अज्ञानाचा झाला.